रविवारी धुळ्यात बाल अस्थिरोग शिबिराचे आयोजन डॉक्टर दीपक पाटील. पुणे येथील नामांकित संचेती हॉस्पिटल यांच्यामार्फत दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत बाल अस्थिरोग शिबिराचे आयोजन डॉक्टर दीपक दिनकर पाटील यांच्या जमनागिरी रोड स्थित ॲक्सिडेंट हॉस्पिटल येथे करण्यात आले आहे, अशी माहिती अस्थिरोगतज्ञ डॉक्टर दीपक पाटील यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांच्या समवेत बालरोगतज्ञ डॉक्टर सुरेंद्र झेंडे, डॉक्टर यशवंत महाले, इंडियन मेडिकल असोसिएशन राज्य उपाध्यक्ष डॉक्टर संजय शिंदे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर तुषार कानडे आदी उपस्थित होते. या संदर्भात अधिक माहिती देताना ते म्हणाले की सदर शिबिराचे उद्घाटन इंडियन मेडिकल असोसिएशन धुळेचे प्रमुख डॉक्टर रवी वानखेडकर यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी त्यांनी नामांकित बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन, डॉक्टर विवेक सोडाई यांनी या शिबिराचे आयोजन केलेले आहे. सेरेब्रल पालसी, पोलिओ आणि पोलिओ नंतरची परिस्थिती, जन्मजात विकृती, बालरोग, फ्रॅक्चर, पाठीचा कणा विकृती आदी वेगवेगळ्या तपासण्या करून गरजू रुग्णांना तपासणी करून पुणे येथील संचेती हॉस्पिटल येथे पुढील उपचारासाठी पाठविण्यात येणार आहे. तरी शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती त्यांनी यावेळी केली आहे.
दीपक दिनकर पाटील, धुळ्यातील प्रॅक्टिसिंग ऑर्थोपेडिक सर्जन आणि संचेती हॉस्पिटल पुणे इथला माजी विद्यार्थी. माझ्यासोबत माझे सिनियर आणि धुळ्यातले प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर झेंडे सर आणि डॉक्टर महाले सर. आज आम्ही इथे अ, पत्रकार परिषद जी घेतली त्याचे दोन महत्त्वाचे उद्देश होते. अ, परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी संचेती हॉस्पिटल पुणे यांच्या अ, मदतीने एक पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक स्पेशालिटीचे म्हणजे बाल अस्थिरोग शिबिर या अँगलने आपण एक सी एम ई ऑर्गनाईज केलेली आहे, जिथे शहरातील सगळे डॉक्टर्स, पिडियाट्रिशियन्स, ऑर्थोपेडिक सर्जन्स आणि इतर फॅकल्टीचे डॉक्टर्स यांना डॉक्टर संदीप पटवर्धन पुणे, डॉक्टर विवेक सोदाई पुणे हे दोन बाल अस्थिरोग तज्ज्ञ बाल अस्थि समस्यांविषयी मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून आता जे काही कॉम्प्लेक्स आजार निर्माण झालेले आहेत लहान मुलांमध्ये, वेगवेगळ्या अस्थि समस्या, याच्याविषयीची जी अद्ययावत ट्रीटमेंट आज इव्होल्युशन होऊन आलेली आहे त्याची माहिती छोट्या शहरांमध्ये, धुळ्यासारख्या शहरात प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांना ती मिळावी आणि ती त्या निमित्ताने रुग्णांपर्यंत ते पोहोचू शकतील आणि रुग्णांना अशा पद्धतीचे डॉक्टर्स उत्कृष्ट पद्धती ट्रीटमेंट करायला उपलब्ध आहेत धुळे आणि पुणे येथे, ही माहिती मिळाली म्हणजेच थोडक्यात ते आजार दुर्लक्षित राहणार नाहीत आणि त्यांना जगातली अद्ययावत ट्रीटमेंट मिळेल, हा पहिला उद्देश. आणि त्या अनुषंगाने त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक एकोणतीस रोजी माझ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मोफत अस्थि बाल अस्थि शिबिर ठेवलेलं आहे. तर मी ह्या आ, आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना, अ, धुळे शहरातील सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. तिथे भारतातले नामांकित बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन आणि त्यांचे सहकारी डॉक्टर विवेक सोदाई दोघंही शस्त्र अ, रुग्णांची तपासणी करणार आणि शस्त्र लागणाऱ्या शस्त्रक्रियेविषयी माहिती देणार आणि ते पुढे कशा स्वरूपात कशा करायच्या, कमीत कमी खर्चात, योजनेमध्ये मोफत आणि जे अगदी क्लिष्ट आहेत त्यांना कमीत कमी खर्चात पुणे येथे, याची आम्ही सगळेजण अ, धुळे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या माध्यमातून आणि धुळे पिडियाट्रिक सोसायटीच्या माध्यमातून, धुळे I am एच्या माध्यमातून अ, आम्ही आणि संचेती हॉस्पिटलच्या माध्यमातून त्याची काळजी घेऊ.